वाडा तालुक्यातील कुडूस नाका परिसरात आज शिंदे गटातील शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून शिवसेनेतील सत्ता संघर्ष, ठाकरे गट आणि शिंदे गट याच्यामध्ये खरी शिवसेना कोणाची हा निर्णय प्रलंबित होता. आज अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची असा निर्णय दिला आहे व या संदर्भात जल्लोष करण्यासाठी शिवसेनेचे कार्यकर्ते आज कुडूस नाका परिसरात जमले होते. यावेळी त्यांनी फटाके फोडत व एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला.
अजून उत्सुकता लागलेली आहे महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची. तो आज निकाल खऱ्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाचा आज जो निकाल लागलेला आहे का खरोखर ज्यांची शिवसेना बाळासाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची, त्यांचा आज खरा निकाल लागलेला आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आदेशाने चालणारे महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज विजय झालेला आहे. याच्यानुसार आज आम्ही कुडूस नाक्यावर इथल्या परिसरातले सर्व शिवसैनिक येऊन आज जल्लोष म्हणून साजरा करतोय का खरं दाखवून दिलेले आहे शिंदे साहेबांनी का जो महाराष्ट्राच्या जनतेचा म्हणजे गरीब शेतकऱ्यांच्या जे मुख्यमंत्री, करवाई मुख्यमंत्री म्हणजे लोकांच्या घराघरात, गल्ली गल्लीत, गावागावात जाऊन पोहोचणारे जे खरे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेत ते एकनाथजी शिंदे साहेबांचा आज विजय आहे.
हा निकाल हा महाराष्ट्राचाच नाही तर देशाला कलाटणी देणारा हा निर्णय आज नार्वेकर साहेबांनी दिलेला आहे. तर ज्यांनी शिवसेना, संपूर्ण शिवसेना ही शरद पवारांसारख्या माणसाकडे गहाण ठेवली होती, त्याला आज ही मोठी चपराक बसलेली त्या लोकांना. कारण कुठलीही शहानिशा न करता, सामान्य शिवसैनिकाचा मतप्रवाह विचारात न घेताना शरद पवार आणि काँग्रेसच्या दावणीला जी शिवसेना बांधली त्याची मुक्तता माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली आहे. आणि आज त्याच्यावर खरंच लोक अध्यक्ष आपले नार्वेकर साहेब यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. ही संपूर्ण खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे. कारण आज त्यांनी जे मुख्यमंत्रीपद म्हणून जे काम केलेलं आहे, गरीब जनतेसाठी जे ग्रामीण भागामध्ये असू द्या किंवा शहरी भागामध्ये असू द्या, जेवढं काम जनतेच्या हितासाठी केलेलं आहे, वैद्यकीय मदत कक्षाच्या मार्फत असू द्या, त्याला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. मी पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं अभिनंदन आणि त्यांचं खूप खूप कौतुक करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.